काय झालं?
ती मिरी नाही होय.
मेरी
हा, ती गेली पळून.
पळून गेली आणि कुणावर? आपण ना त्याला ती करू. हा कसं वाटतंय?
हा. हा.
चालतंय चालतंय चालतंय.
तू ना गाड्या पुसायचं.
काय राव सचिन शेठ, तुम्ही तर आमची आबरूच खाल्ली.
ते असं पण पुसतोच की भाऊच्या गाड्या.
तू नडतोय वाटतं का मातीला?
त्याची काय ताकद आहे पुढे जायची?
शाबास शाबास शाबास. मग काय मला नित्रास काळजीच नाही.
तिथं त्याला माती उचलू देत नाही ती.
माती पाहिजे आपल्याला.
माती.
आणि
बाबडे.
त्या भाऊला ना भाऊला पैशाचा माझा आहे बघले.
असणारच.
अरे पण एवढा.
हा मग समजा उद्या तुझ्याकडे पैसा आला, तू ना करणार का माझ?
अरे तुला वाटतंय का असं? अरे धिंगाणा करेल धिंगाणा.
असंच आहे भाऊ. काय हात लावून मला काही संबंध नाही.
तर मी त्याला कटकट मारला.
त्याला विचार बरं कोणाची चूक आहे.
आता जेव्हा तेव्हा बारक्याच गाडीने चुका, मोठ्या गाडीने चुका धरत नाहीत का?
तुला गाडी दिसली नाही का एवढी मोठी?
तुला दिसते नाही का बारकी गाडी?
हॅलो हॅलो, भडबडव्या बबड्या, अरे इथं भांडणं झाले, सच्याला मारायला लागलेत. अरे लवकर ये.
जा जा बायको, खऱ्याची दुनिया नाही, खऱ्याची दुनिया.
बर ठीक आहे, तू म्हणते ना आजपासून ड्रायव्हर की सोडली.
झालं का तुझ्या मनाजोगं?
बघा माझं पोरग किती शहाणा आहे हो. हा अरे हीच तो अगोदर केलं असतं तर बरं झालं असतं का नाही सांग बरं?
हा
ही आताची घटना घडली असती का?
हा, हे आधी मागच ऐकायला पाहिजे होतं.
हा
पण आता आपल्याला आपली गाडी घ्यायची.
बायको.